मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
काय सांगचाल माण खटाव मधल्या जन?
राष्ट्रीय समाज पक्षाच्या दादासाहेब गा- दोरग्यांना शिट्टीवर चिन्ह देऊन त्यांना आमदार करा ही माणच्या जनतेला विनंती करण्यासाठी आलो.
माण खटाव विधानसभेतील सर्वच मतदार बंधू भगिनींना माझा मानाचा नमस्कार. आज अठरा नोव्हेंबर अठरा नोव्हेंबर रोजी माननीय इंजिनियर माननीय इंजिनियर दादासाहेब दोरगे साहेब यांच्या प्रचारानिमित्त माननीय आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्राध्यक्ष, कॅबिनेट मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री महादेवरावजी जानकर साहेब यांची उपस्थिती आज पूर्णपणे आम्हाला लाभली होती आणि त्यानिमित्त आत्ताच सर्व सभा संपन्न झाली. या सभेसाठी सर्वच माण खटाव विधानसभेतील माझे सर्वच बंधू भगिनींनी खूप मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद दिला आणि नक्कीच आम्ही या माण खटाव विधानसभेतील माननीय महादेव माननीय महादेवरावजी दोरगे साहेब, सॉरी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच नक्कीच मी आज तुम्ही तुम्हाला ठामपणे सांगत आहे की नक्कीच आम्ही दोरगे साहेबांना विधान परिषदेत विधानसभेत विधानसभेत आमदार म्हणून नक्कीच पाठवत आहोत आणि या माण खटावमध्ये होणाऱ्या गुलामगिरीला, अत्याचाराला आणि दादागिरीला फुल स्टॉप लावत आहोत, हे मी या जनतेच्या उपस्थितीतून दर्शवत आहे. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेव जानकर साहेब हे आज माझ्या प्रचारार्थ म्हसवडमध्ये दाखल झाले, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो आणि समस्त माण तालुक्यातील सर्व जनतेंना मी आवाहन करतो की मी ह्या सर्व एकवीस उमेदवारापैकी मी सर्वात सुशिक्षित आणि एज्युकेटेड आहे. सर्व प्रश्नांचे माण तालुक्यातील जे काय प्रश्न असतील त्या सर्वांचं मला पूर्णपणे आकलन आहे आणि ते मी सोडवण्याचा सर्वांचा प्रयत्न करीन. आणि माझ्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी माझ्या उमेदवारीचं चिन्ह आहे शिट्टी आणि शिट्टीचे बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्या असे मी सर्व जनतेला आवाहन करतो.
माण खटाव दोनशे अठ्ठावन्न माण खटाव विधानसभेचे उमेदवार दादासाहेब दोरगे यांच्या प्रचारार्थ मान देशाचा मानबिंदू राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेबांची म्हसवड येथे अतिशय मोठी सभा पार पडली आणि या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे एकनिष्ठ असणारे कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी या सभेला आले होते. आम्ही गेले दहा दिवस या मतदारसंघातून फिरतोय आणि या माध्यमातून सर्व समाज बांधव, जेवढा समाज बांधव आहे दोरगे साहेबांच्या शंभर टक्के पाठीमाग आहेत. लोकांना काही अडचणी आहेत पण सांगू शकतो मी लोकांना की तुम्ही कुणाच्या दादागिरीला घाबरू नका. महादेव जानकरच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लावायची कुणाची अवकात नाही या तालुक्यात, एवढं मी सांगू शकतो. त्यामुळं समाज सर्व दोरगे साहेबांच्या मागं आहे.
परंतु लोक ओपन येत नाहीत. तुम्ही ओपन येऊन एकदा काम करा. ह्यांचा जानकर साहेबांनी सांगितलं ह्यांचा नैनाट हा शंभर टक्के होणार आहे, हातीची ही माती ही होणार आहे, परंतु तुम्ही चांगली साथ द्या. काही लोकांना वाटतं, इथल्या बाजार बुंग्यांना वाटतं की जानकर साहेबांना काय कळत नाही, पण जानकर साहेबांना वरकुट्यात टाचणी पडली का बिजोडीत टाचणी पडली हे जानकर साहेबांना नक्की कळतं. त्यामुळं कुणी भ्रमात राहू नका. राष्ट्रीय समाज पक्षाचा हा दोन हजार चोवीसचा आमदार हे दोरगे साहेब असणार आहेत, या माध्यमातून मी सांगू शकतो. आपलं शिट्टी हे चिन्ह आहे, मी मतदारांना सांगू शकतो. शिट्टी वाजवून मी सांगतो की वीस तारखेला सात नंबरचं चिन्ह आपलं शिट्टी आहे. दोरगे साहेबांना आमदार करण्यासाठी आपण कटाक्षानं सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपण पालन करून व्यवस्थित आपलं मत दोरगे साहेबांना पडणार आहे, पण त्याची खात्री आपण व्यवस्थित करून घेऊन सात नंबरचं बटन शिट्टी व्यवस्थित बघून शिट्टीचं बटन दाबावं आणि दोरगे साहेबांना विजय करावं. आपली एक एक मत हे बदल घडवणार आहे. तुमचं एक मत हे खूप बहुमोल आहे आणि त्या एका मतावर तुमचा विजय होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने कुठलीही मनात शंका न आणता एक मत शिट्टीला द्यावं. प्रत्येकानं माझं मत, माझ्या कुटुंबाचं मत, माझ्या पाहुण्या रावळ्यांचं मत शिट्टीला शंभर टक्के लीडनं माण तालुक्याचा आमदार राष्ट्रीय समाज पक्षाचा होणार आहे.
आज माण खटाव विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं या माण खटाव विधानसभेचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार इंजिनियर दादासाहेबजी दोरगे यांच्या प्रचारानिमित्त आता नुकतीच जानकर साहेबांची जाहीर सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. तर या जाहीर सभेच्या निमित्तानं किंवा या मानवासियांना एक आवाहन करू इच्छितो की या माण तालुक्यातील गुंडगिरी जर तुम्हाला मोडून काढायची असेल, दादागिरी असेल, दादागिरी मोडून काढायची असेल आणि या तालुक्याला एक चांगलं सुशिक्षित नेतृत्व द्यायचं असेल तर इंजिनियर दादासाहेब दोरगे हे एक सक्षम पर्याय म्हणून जनतेसमोर आला पाहिजे. कारण या माण तालुक्यामध्ये बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. हा माण आणि खटाव तालुक्यामधील बरीच जनता ही पुणे आणि मुंबईमध्ये कामासाठी स्थलांतरित झालेली आहेत, परंतु उद्योगधंदे एम I D C आले पाहिजेत आणि या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, शिक्षणाचा विकास झाला पाहिजे, रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. हे जर कुठेतरी बदलायचं असेल तर इंजिनियर दादासाहेब दोरगे हा दादासाहेब दोरगे हा एकमेव पर्याय तुमच्यासाठी आहे. आणि माण तालुक्यातील मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करू इच्छितो की तुम्हाला एक लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना तुम्हाला एक बदल घडवण्यासाठी आपलं एक मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे, अदानी अंबानींच्या मताला आणि आपल्या एकट्या एका मताला तेवढीच किंमत आहे. त्याच्यामुळं आपलं एक मत हे भावी पिढ्यांसाठी चांगलं आहे आणि ह्या भावी पिढ्यांच्या उत्त उत्कर्षासाठी तुम्हाला जर लोकशाहीच्या माध्यमातून परिवर्तन करायचं असेल तर तुम्हाला चांगला उमेदवार किंवा चांगला आमदार या तालुक्यासाठी निवडून देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळं येत्या वीस तारखेला इंजिनियर दादासाहेबजी दोरगे यांचं निवडणुकीचं चिन्ह आहे शिट्टी. शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून या माण तालुक माण आणि खटाव विधानसभेचा आमदार होण्याचं भाग्य हे दादासाहेब दोरगे यांना लाभावं एवढीच अपेक्षा करतो. आणि जानकर साहेबांच्या विचाराचा आमदार या तालुक्या जानकर साहेबांचा जर झंझावत आपण जर जर बघितला, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या सभा होत असताना आपला पक्षाचा जन्म झाला.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.